कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील भादोले गावात सोमवारी रात्री घडलेली हत्येची घटना संपूर्ण परिसराला हादरवून गेली. आपल्या पत्नीचा कोयत्याने सपासप वार करून हत्या करणाऱ्या प्रशांत मारुती पाटील उर्फ गुंडा मिस्त्री यामुळे गावात भीतीचे वातावरण पसरले आहे. रोहिणी प्रशांत पाटील वय वर्ष 26 असे मयत महिलेचे नाव असून तिच्या पतीने अत्यंत क्रूरपणे डोळ्यात चटणी टाकून मग कोयत्याने डोक्यात आणि मानेवर वार करून तिची हत्या केली. आरोपी प्रशांत आणि त्याची पत्नी रोहिणी हे आपल्या मुलीसह राहत होते. 8 वर्षांपूर्वी त्यांचा विवाह झालेला होता. त्यांना एक 6 आणि एक 3 वर्षांची मुलगी होती. मात्र गेल्या दिवसांपासून या दाम्पत्यामध्ये अंतर्गत वाद सुरू होते. प्रशांतचा दुचाकी दुरुस्तीचा व्यवसाय सुरू आहे. पती रोहिणीचे वडील आजारी असल्यामुळे ती वारंवार माहेरी ढवळी येथे जात असे. घटनेच्या दिवशी दुपारी पती-पत्नी दोघेजण दुचाकीवरून ढवळीला जाऊन सायंकाळी गावाकडे येत होते. रात्री सुमारे 8 वाजता वारणा नदी पूल ओलांडून गावाच्या बाजूला असलेल्या ओढ्यापाशी प्रशांतने गाडी थांबवली अन अचानक रोहिणीच्या डोळ्यात चटणी टाकली आणि कोयत्याने तिच्यावर सपासप वार केले. रोहिणीने बचावाचा प्रयत्न केला, पण घडलेल्या घटनेमुळे आणि मिट्ट काळोख असल्यामुळे रोहिणीला स्वतःला बचावता आले नाही. नंतर निर्मनुष्य ठिकाण असल्याने तिच्या मदतीला देखील कोणी धावून आले नाही. स्वतःला वाचवण्यासाठी तिने हातवारेही केले. कोयत्याचे वार हातावर झेलले. मात्र प्रशांतने द्वेषाने केलेल्या वारामुळे तिचा घटनास्थळीच मृत्यू झाला. रोहिणीच्या मृतदेहावरच कोयता टाकून प्रशांत घटनास्थळावरून पसार झाला.